हाय, हॅलो, नमस्कार. मी Pallavi, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात करते. तर मग चला आपल्या व्लॉगची सुरुवात करूयात. तर इथे बघा, मी जात होते माझ्या बहिणीच्या डोहाळ जेवणासाठी, म्हणजेच माझ्या मावशीच्या मुलीच्या डोहाळ जेवणासाठी जात होते मी. तर चला, आम्हाला दिव्याला जायचं होतं. तर इथून बाईकने जाणार, आमची बाईक आहे, तर इथून बाईकने आणि मग ट्रेनने. हे बघा, ट्रेनमध्ये बसलो आणि हे बोलत होते समोर काकींशी. तर ह्या बघा, ह्या आजी आहेत. तर ह्या आजी आमच्या बाजूला राहायच्या मम्मीच्या इथे. तर त्यांची मावशीबरोबर ओळख झाली होती, तर म्हणून आम्ही त्यांनासुद्धा आमंत्रण केलं होतं. मग त्या आणि त्यांची वहिनी, मग असं म्हणजे आहेत काकी पुढे, मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही सगळे गेलो होतो. तर बघा, छान मज्जा आली खरंच. ह्या बघा ह्या काकी. तर आम्ही गेलो होतो सगळे मिळून एकत्र, मस्त मज्जा आली. तर ट्रेनचा प्रवास म्हटल्यानंतर बापरे खूप कंटाळवाणा असतो, पण दुपारची वेळ होती म्हणून गर्दी खूप कमी होती, त्याच्यामुळे काही टेन्शन वाटलं नाही. येताना तर प्रचंड गर्दी होती, मला काही शूट करता आलं नाही खूप जास्त. आणि त्यात कर्जत ट्रेन पकडल्यामुळे तर अगदी अशी खूप जास्त रश असते त्या गाडीमध्ये. तर
सूचना समाप्त.
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल तीन बजकर चालीस मिनट की की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल तीन वाजून चाळीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल तीन बजकर चालीस मिनट की की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
आपण जर तिथूनच ट्रेन स्लो पकडली असती ना, मग आपल्याला परत परत चेंज करायची गरज नाही.
ही बघा, ही माझी मामी, ही माझी मामी आहे. तर तिला वाटलं मी फोटो काढते म्हणून ती म्हणून ती बोलते माझा अवतार व्यवस्थित नाही आहे, फोटो नको काढू, अशी ती बोलत होती. आणि इथे बघा, इथे आम्ही निघायची तयारी करत होतो. खूप उशीर म्हणजे असं जास्त वेळ थांबता पण आलं नाही आणि गेलो तर गेलो, आम्ही खूप लेट गेलो होतो, त्याच्यामुळे जास्त वेळ थांबता नाही आलं, मला काही शूटही करता नाही आलं.
तर हे बघा इथून आम्ही नंतर मावशीच्या घरी जात होतो, म्हणजे मावशी स्टेशनला राहते आणि माझी बहीण थोडंसं आतमध्ये राहते दिव्याला. तर तिच्या माझ्या बहिणीच्या घरी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता. मग तिथून नंतर ती मावशीच्या घरी जाणार होती. जसं की मुलगी डोहाळ जेवण झाल्याच्या नंतर आईच्या घरी जाते, तर तसंच काहीसं ती मावशीच्या घरी जात होती. मग तेव्हा आम्ही पण गेलो आणि मावशी म्हटली की चल म्हणून घरी जा आणि मग घरी चल आणि मग तिथून तू घरी जा अशी म्हटलेली. म्हणून मग तिथे गेलो. मग पुन्हा माझ्या जाऊबाई राहतात दिव्याला, मग त्यांच्याकडे सुद्धा गेलो आम्ही. तर त्यांच्या घराचं मी थोडीशी क्लिप ठेवली आहे पुढे, तर बघा तुम्ही, त्यांचं घरसुद्धा खूप छान आहे, सुंदर आहे. तर हे बघा इथे ती जिचं डोहाळ जेवण आहे ती निकिता, म्हणजे ती माझी बहीण. इथे दोघी तिघी माझ्या बहिणीच आहेत आणि एक माझी मामी, एक माझी मावशी, असं सगळं आहे. तर हे बघा आम्ही वहिनींच्या घरी गेलेलो, म्हणजे माझ्या जाऊबाईंच्या घरी. तर तुम्हा तुम्ही बघा त्यांचं घरसुद्धा त्यांचं घरसुद्धा खूप छान आहे, त्यांच्याकडे सुद्धा गेलो. मग नंतर मी जिथे राहायची तिथे पहिली मी पहिली दिव्याला राहायची, तर तिथे म्हणजे शेजारी होती माझी एक ताई, तिच्याकडे सुद्धा गेली. दिव्याला गेलं की असं सगळ्यांकडे जावं लागतं, जावं लागतं म्हणजे आता येतो आपण कधीतरी, तर जाणं भागच आहे ना, जावंच लागतं. आणि खरंच छान वाटतं गेलं की जरा बरं वाटतं. असं तर आपण कधी जात नाही आणि गेलं एकदा की त्यांनासुद्धा छान वाटतं, आनंद होतो की हां बाबा बऱ्याच दिवसानंतर आले, असं म्हणजे छान वाटतं जरा. तर म्हणून ह्या काकींनासुद्धा घेऊन गेलो होतो, कारण काकींना ट्रेनच्या प्रवासाचं जास्त समजत नव्हतं, म्हणून त्या म्हटल्या की मी तुझ्याच बरोबर येईन आणि तुझ्याच बरोबर जाईन सुद्धा. म्हटलं ठीक आहे चला तुम्ही माझ्याबरोबर. मग त्यांनासुद्धा वहिनींकडे घेऊन गेलो आम्ही. खरंच खूप छान वाटलं, त्यांनासुद्धा खूप छान वाटलं होतं. तर हे बघा वहिनींचं घर. तर वहिनींनी आत्ताच ही रूम घेतली आहे, म्हणजेच वर्ष दोन वर्ष झाले असतील कदाचित. तर वहिनींनी त्याला कशा पद्धतीने सेट केलं आहे बघा. मी गेलेच नव्हते वहिनी या रूमवरती आल्यापासून, म्हणून मग म्हटलं चला आता इथे आलोच आहे तर वहिनींकडे जाऊन पण येऊयात, कारण सारखं सारखं कसं येणं जाणं होत नाही आपलं. आपण कसं करतो आपल्या कामामध्ये आपल्या संसारात एवढ्या बिझी असतो की आपल्याला कुठं जायचं यायचं म्हटलं तरी पण आपल्याला असं वाटतं की नाही, दोन दिवस घर बंद राहिलं, एक दिवस घर बंद राहिलं की असं वाटतं की नको. आणि त्यात देवांशी शाळा सुरू झाली की मग परत कुठेच जाणं येणं होत नाही. म्हणून मग म्हटलं आता आलोच आहे तर आपण वहिनींकडे सुद्धा जाऊन येऊयात आणि मग नंतर ताईकडे सुद्धा जाऊयात. बऱ्याच दिवसानंतर असं छान असं फिरणं झालं होतं. आणि माझ्या मावशीच्या मुलीच्या डोहाळ जेवणाला जाण्याचं मेन कारण म्हणजे मी तिच्या लग्नाला सुद्धा गेले नव्हते. तिने खूप बोलवलं होतं, आग्रह केला होता, पण देवांशला घेऊन जाणं मला पॉसिबल होत नव्हतं, कारण देवांश खूप जास्त मस्तीखोर आहे, त्याला प्रवासात नेण्याची कुठेच सोय नाही आहे. म्हणून मग म्हटलं की नाही, तेव्हा तर गेले नव्हते, मग आत्ता जाणं गरजेचं आहे, म्हणून मग तिच्या डोहाळ जेवणाला गेले होते. नाहीतर मग ती परत <laughs> म्हणजे असं गैरसमज होतो ना की तेव्हा मला जमलंच नव्हतं की जायला, खरंच जमलं नव्हतं, कारण देवांश खूप जास्त मस्तीखोर आहे आणि आमच्या गावापासून तिचं लग्न खूप जास्त लांब होतं, म्हणून मग पॉसिबल पण होणार नव्हतं, म्हणून मग मी गेले नव्हते. मग म्हटलं आता डोहाळ जेवण आहे तर जावंच लागेल.
आत्ता जस्ट आम्ही घरी आलो. बघा, खूप जास्त थकले मी. तर अजून स्वयंपाकही करायचा आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. बाय.